नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कांदा बाजारावर एक थेट आणि सखोल विश्लेषण. कारण मला माहिती आहे, हा आपल्या घामाच्या मेहनतीच्या पैशांचा प्रश्न आहे आणि म्हणूनच हे विश्लेषण खूप जबाबदारीने तयार केलं आहे. पुढे जाण्याआधी एक छोटीशी आठवण, अशाच डेटा आधारित विश्लेषणासाठी आपल्या ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
सध्या काय परिस्थिती आहे? प्रत्येक शेतकरी बांधव गोंधळलेला आहे, थोडासा चिंताग्रस्त आहे आणि सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न घोळतोय की बाबा दर वाढणार का? बाजाराचं पुढे नेमकं काय होणार?
आणि याच प्रश्नाला जोडून दुसरा महत्त्वाचा प्रश्न येतो की आता कांदा विकायचा की थांबायचं? त्यात भर म्हणून सोशल मीडियावर तर काय रोज नवनवीन चर्चा, अफवा याने गोंधळ आणखीच वाढतोय. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आज आपण कोणत्याही अंदाजावर किंवा वाटतंयवर बोलणार नाही. आपण बोलणार आहोत फक्त आणि फक्त डेटावर, आकड्यांवर. आणि हो, या विश्लेषणाच्या शेवटी मी तुम्हाला फेब्रुवारीच्या पहिल्या 10 दिवसांचा एक स्पष्ट रोडमॅप देणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत सोबत राहा, हे खूप महत्त्वाचं आहे.
बरं, चला तर मग मूळ मुद्द्याला हात घालूया. बाजारात ही आवक अचानक इतकी का वाढली? याचं सगळ्यात मोठं आणि थेट कारण आहे लागोपाठ आलेल्या सुट्ट्या. तुम्ही बघा, आधी रविवार आला, मग 26 जानेवारीची सुट्टी आली आणि त्यानंतर सुद्धा काही राज्यांमधल्या घटनांमुळे बाजार समित्या बंदच होत्या. म्हणजे एक प्रकारे सलग सुट्ट्यांची एक मालिकाच लागली होती.
आणि या सलग सुट्ट्यांमुळे काय झालं? बाजारात एक बॅकलॉग तयार झाला. आता बॅकलॉग म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगतो. म्हणजे आपला काढणी केलेला कांदा विकायला तयार आहे, पण बाजारच बंद असल्यामुळे तो शेतात किंवा गोदामात किंवा ट्रॅक्टरमध्येच अडकून पडला. तो बाजारात येऊच शकला नाही.
आणि मग पुढे काय होतं तुम्ही विचार करा. हा जो अडकून पडलेला माल आहे, हा बॅकलॉग, तो एका साखळी प्रतिक्रियेला सुरुवात करतो. म्हणजे जसं काही धरणाचा दरवाजा उघडल्यावर पाणी लोटात येतं ना, तसंच झालं. बाजार उघडताच हा सगळा थांबलेला माल एकाच वेळी बाजारात घुसला आणि आवकेचा एक प्रचंड मोठा लोंढा तयार झाला.
तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. यालाच तांत्रिक भाषेत सप्लाय प्रेशर किंवा पुरवठ्याचा दबाव म्हणतात. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हा दबाव कायमचा नसतो, तो तात्पुरता असतो, पण तो दरांवर परिणाम करतोच करतो. का? कारण व्यापाऱ्यांसमोर अचानक एवढा मोठा माल येतो की त्यांना निवडायला खूप वाव मिळतो आणि मग ते भाव पाडायला सुरुवात करतात.
चला आता आपण थेट आकड्यांवर बोलूया, कारण आकडेवारी कधीच खोटं बोलत नाही. देशातली सगळ्यात मोठी बाजारपेठ Lasalgaon, तिथे बाजार उघडल्याच्या पहिल्याच दिवशी किती आवक झाली असेल? तब्बल 1180 वाहनांची. हा आकडा खरंच खूप मोठा आहे. आता हे जे 1180 वाहनं आली त्यातलं वर्गीकरण बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. याच्यात तब्बल 820 ट्रॅक्टर होते.
विचार करा, 820 ट्रॅक्टर, बाकी टेम्पो आणि ट्रक होते. पण एवढ्या मोठ्या संख्येत ट्रॅक्टर असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट सांगतं. ती काय आहे तुम्हाला माहिती आहे? आणि हेच आपल्याला पुढच्या स्लाइडवर स्पष्ट दिसतंय. Lasalgaonमध्ये जवळजवळ 70% माल हा स्थानिक शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरमधून आलेला होता. तीच परिस्थिती चांदवडमध्ये. आणि याचा अर्थ काय होतो? जेव्हा व्यापारी बघतो की बाजारात इतका माल थेट शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरमधून येतोय, तेव्हा त्याला एक गोष्ट कळते की माल भरपूर उपलब्ध आहे. आणि मग काय होतं? लिलावातली स्पर्धा कमी होते आणि दरांवर थेट दबाव येतो. आता फक्त Lasalgaon नाही, आपण जरा मोठ्या चित्राकडे बघूया. Nashik विभाग, जो संपूर्ण देशाच्या कांदा बाजाराची दिशा ठरवतो, एक ट्रेंड सेटर आहे. तिथे फक्त गेल्या 4 दिवसात किती कांदा आला असेल? आकडा ऐका, 2 लाख क्विंटलपेक्षा जास्त. एवढी प्रचंड आवक झाली आहे. आणि हा जो पुरवठ्याचा दबाव आहे तो फक्त आपल्या Nashik, नगर, Solapur, Pune जिल्ह्यातूनच नाहीये, तर यासोबतच राजस्थानच्या अलवरमधून आणि कर्नाटकच्या बंगळूर पट्ट्यातूनही कांद्याची आवक सुरू आहे. साहजिकच आहे, जेव्हा बाहेरच्या राज्यांमधूनही एवढा माल येतो तेव्हा आपल्या स्थानिक दरांवर दबाव आणखी वाढतो. तर मग आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, दर. बघा, कोणीतरी म्हणतं आज कांद्याला 1000 रुपये भाव मिळाला, पण हे वाक्य अर्धसत्य आहे किंबहुना दिशाभूल करणार आहे. कारण खरा दर हा तुमच्या मालाच्या क्वालिटीवर, त्याच्या प्रतीवर ठरतो. जर तुमचा माल निर्यातक्षम असेल, एकदम चमकदार कोरडा असेल, तर त्याला 1150 ते 1250 रुपये मिळत आहेत. मध्यम प्रतीचा स्थानिक वापरासाठीचा माल असेल तर 700 ते 900, आणि जर माल डागी असेल, ओलसर असेल तर त्याला फक्त 350 ते 500 रुपये मिळत आहेत. त्यामुळे आपला कांदा नेमका कुठल्या ग्रेडमध्ये बसतो हे ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यात अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. बाजारात सध्या दोन्ही प्रकारचे कांदे आहेत. लाल कांदा पण आहे आणि उन्हाळी कांदा पण आहे. लाल कांद्याची साठवण क्षमता चांगली असते, त्यामुळे त्याचे दर तुलनेने स्थिर राहतात. पण उन्हाळी कांदा कसा असतो, त्याची साल पातळ असते, त्यामुळे तो जास्त काळ टिकत नाही, धोका जास्त असतो आणि म्हणूनच त्याचे दर खूप वेगाने बदलू शकतात. आता हा चार्ट बघा, म्हणजे तुम्हाला चित्र आणखी स्पष्ट होईल. साधारण 10 दिवसांपूर्वी जो एक नंबर क्वालिटीचा कांदा होता तो 1350 रुपयांपर्यंत जात होता. आज तोच कांदा 1200च्या आसपास आहे. म्हणजे काय, तर चांगल्या मालाच्या दरात 100-150 रुपयांची घट झालीय. पण प्रश्न हा आहे की या घसरणीमुळे घाबरून जाऊन विक्री करण्याची गरज आहे का? तर माझं उत्तर आहे, अजिबात नाही. का नाही? कारण हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही जी दरातली घट आहे ना, ती बाजाराच्या मूलभूत तत्वांमुळे नाहीये. ही पूर्णपणे एक तांत्रिक घट आहे, जी त्या बॅकलॉगमुळे आणि अचानक वाढलेल्या आवकेमुळे आलीय. हा बाजाराचा क्रॅश किंवा मोठी घसरण अजिबात नाहीये. हा फक्त एक तात्पुरता दबाव आहे.
आणि आता तो रोडमॅप, ज्याची आपण सगळेजण वाट पाहत होतो. पुढचे 7 ते 10 दिवस काय होऊ शकतं? तर डेटा आधारित अंदाज असा आहे की येत्या 3 ते 4 फेब्रुवारीपर्यंत बाजारात आवक जास्तच राहील, पण त्यानंतर ती हळूहळू कमी व्हायला लागेल. आणि एकदा का आवक कमी झाली की चांगल्या Grade 1च्या मालाचे दर पुन्हा 1150 ते 1250 या रेंजमध्ये स्थिर होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे बाजारात कोणतीही मोठी घसरण अपेक्षित नाही, हे लक्षात घ्या.
चला तर मग आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या सल्ल्याकडे येऊया. मग आता प्रश्न उरतो की आपण निर्णय काय घ्यायचा, विकायचं की थांबायचं? बघा, याचं एकच उत्तर सगळ्या शेतकऱ्यांसाठी असू शकत नाही. तुमचा योग्य निर्णय हा बाजारातल्या भीतीवर नाही, तर तुमच्या स्वतःच्या मालाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे.
म्हणजे आपली रणनीती काय असायला हवी, हे अगदी सोपं गणित आहे. लक्ष देऊन ऐका. जर तुमचा कांदा मजबूत असेल, कोरडा असेल, टिकणारा असेल, म्हणजे निर्यातक्षम क्वालिटीचा असेल, तर बाजार स्थिर होण्यासाठी पुढचे काही दिवस थांबणं नक्कीच शहाणपणाचं ठरेल. पण जर तुमचा कांदा कमजोर असेल, ओलसर असेल किंवा डागी लागलेला असेल, तर अजिबात वेळ न घालवता आणखी नुकसान टाळण्यासाठी तो लगेच विकून टाका.
आणि जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, अफवा. सध्या व्हॉट्सॲपवर मेसेज फिरतायत की अरे, जोरदार पाऊस येणार आहे, दर कोसळणार आहेत. मित्रांनो, या निव्वळ अफवा आहेत. मी तुम्हाला अधिकृत माहिती देतो. भारतीय हवामान विभागाच्या म्हणजे IMDच्या अंदाजानुसार पुढचे 7ही दिवस हवामान पूर्णपणे कोरडं राहणार आहे. त्यामुळे कृपया व्हॉट्सॲपवरच्या फॉरवर्ड मेसेजवर नाही, तर अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा.
तर मग आता प्रश्न तुमच्यासमोर आहे. तुम्ही तुमचा पुढचा निर्णय कशाच्या आधारावर घेणार? भीतीवर की तथ्यांवर? मला आशा आहे की या सखोल विश्लेषणाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर हे विश्लेषण महत्त्वाचं वाटलं असेल, तर आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा. तुमच्या भागात कांद्याला काय दर मिळतोय हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुढच्या बाजार विश्लेषणासाठी ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, निर्णय माहितीवर घ्या, घाईत नाही. जय किसान.